भाजपच्या सुनील बागुलांच्या पुतण्याला अखेर अटक, नाशिक पोलिसांची मोठी कारवाई. गंगापूरच्या विसेमळा परिसरात झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत भाजप नेते सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल, पप्पू जाधव आणि अन्य एका आरोपीला अटक केली आहे. यापूर्वी या प्रकरणी मामा वाल्मिक उर्फ बाबासाहेब राजवाडे आणि इतर इतरांना अटक करण्यात आलेली होती. मात्र मुख्य आरोपी तुकाराम चोथवे आणि अजय बोरीसा अद्याप फरार आहेत. बागुल यांचे समर्थक मामा राजवाडे आणि अमोल पाटील या दोघांना काही दिवसांपूर्वी गुन्हे शाखेने अटक केली. त्यांना तेरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. न्यायालयात हजर होण्यापूर्वी राजवाडे यांनी पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप करत न्यायालयात तसा अर्ज सादर केला. मात्र वैद्यकीय तपासणीत त्याच्या तक्रारीत तथ्य आढ- आढळून आलेलं नाही. तर या प्रकरणात भाजप नेते सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल हा फरार होता. पोलिसांकडून अजय बागुलचा शोध घेतला जात होता. अखेर अजय बागुलच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. अजय बागुल, पप्पू जाधवसह एकास नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी तुकाराम चोथवे आणि अजय बोरीसा हे दोघे अद्याप फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातो आहे. या दोघांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश कधी येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दिनांक पंचवीस नऊ पंचवीस रोजी ही गोळीबाराची घटना घडली होती. या घटनेच्या अनुषंगानं बी एन एस दोनशे पंच्याहत्तर ऑब्लिक पंचवीस, बी एन एस एकशे नऊ म्हणजेच जीवे ठार मारण्याचा प्रयत्न यासाठी हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये आतापर्यंत एकूण सात आरोपींना अटक करण्यात आली होती. आज नव्यानं तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. हे तिघही प्रमुख आरोपी आहेत. यामधलं सर्वात मुख्य म्हणजे अजय दिलीप बागुल हा मुख्य आरोपी आहे, याला आज अटक केलेला आहे. याचे दोन जोडीदार जे आहेत त्यातला एक बाब्या उर्फ सचिन सुखलाल कमावत याला अटक केलेली आहे आणि तिसरा म्हणजे पप्या उर्फ दिलीप जाधव याला देखील आज अटक केलेली आहे. या घटनेमध्ये आतापर्यंत एकूण दहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
Okay.
त्याविषयी आणखी तपास सुरू आहे, त्यात नक्कीच डेव्हलपमेंट होईल.
Okay.
Bureau report, S B N Marathi, Gangapur.